भाऊ केरनार या ठिकाणी पंच म्हणून या कुस्तीसाठी लाभलेले आहेत. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते छोटूदादा जगताप यांचं देखील आगमन झालंय.
शाबास.
त्यांना देखील विनंती असेल, त्यांनी व्यासपीठावर यायचंय.
कुस्ती करा, कुस्तीला सुरुवात झाली. ओ आणि सलामीला सैफ आले. बगलडूब म्हणतात याला. बेडूक जसा एका ठिकाणी डुबतो आणि दुसरीकडे निघतो, तसं छाती पुढे डुबला आणि पाठीव निघाला. या डावाला म्हणायचं बगलडूब. बगलडूब करून कब्जा घेतला सैफ अलीने. आनंदा जाधवचा कब्जा घेतलेला आहे. एक नंबरचे पैलवान शिवराज रक्षाने फेडरेला लिमा तयारीला लागा. गाडीला हिटर द्या. गाडीला हिटर दिल्याशिवाय गाडी चालू होत नाही. तसं पैलवाननी अंग गरम केल्याशिवाय, वॉर्मिंग अप केल्याशिवाय कुस्ती करता येत नाही.
आपल्या बागलाणच्या मातीत तीन वेळेला कुस्ती घेतली गेली आणि तिघही वेळेला सौरभ भाऊ सोनवणे यांच्याकडून सैफ अली पंजाबी यांना बोलवलेलं आहे.
बरोबर. एक गरीबा घरचा पोरगा आहे सैफ अली. मर्दच मर्दाची खऱ्या अर्थानं कदर करत असतात. मगाशी सांगितलं, पिक्चरचा डायरेक्टर कुणाला माहित होत नाही, पिक्चरचा हिरो माहित होतो, पण डायरेक्टरची भूमिका हो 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 हो.